नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे nankhatai. घरगुती पद्धतीने कुकरमध्ये बनवली आहे. अगदी सोपी आणि एकदम पटकन होणारी अशी रेसिपी आहे. मुलांना खूपच आवडते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. पण मी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग साहित्य: एक कप मैदा, दोन टेबलस्पून बारीक रवा, दोन टेबलस्पून बेसन, अर्धा कप पिठी साखर, अर्धा कप साजूक तूप, अर्धा कप आणि त्यापेक्षा अगदी थोडं वरती घेतलं आहे, एक चमचा एक टीस्पून बेकिंग पावडर, एक अर्धा टीस्पून इलायची पावडर आणि बदामाचे काप सजवण्यासाठी. चला मैत्रिणींनो, आपण आता बघूया रेसिपी.
कपपेक्षा जास्त तूप घेतलं आपण, साजूक तूप. हे आपण रिफाईन ऑइलमध्ये पण बनवू शकतो. तूप घेतल्यानंतर त्यात पिठी साखर ॲड करायची आहे आणि ते अगदी पूर्ण फ्लफी होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. एक कप मैदा घेतला आहे, त्यात आपण दोन टेबलस्पून रवा घ्यायचा आहे, दोन टेबलस्पून बेसन पीठ, हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यातच आपण बेकिंग पावडर पण ॲड करायची आहे. बेकिंग पावडर ॲड करून झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा इलायची पावडर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण तुम्ही बघू शकता, आपण तूप आणि साखरेचं जे मिश्रण केलं होतं ते एकदम व्यवस्थित पद्धतीने मिक्स झालं आहे आणि छान पांढरं शुभ्र आणि फ्लफी दिसतंय. आता आपण हे जे मिश्रण केलं होतं मैदा, बेसन आणि रव्याचं, ते हळूहळू करून यात ॲड करत जायचं. हा एक प्रकारचा डो तयार होतो. हा डो पूर्ण करून घ्यायचा आहे व्यवस्थित मिक्स करून. हे ॲड झालंय. आता आपण अजून उरलेलं सगळं साहित्य मिक्स करून घेऊ. आपला डो बनवून तयार आहे. अशा पद्धतीचा डो तयार व्हायला हवा. जर आपल्याला तूप कमी पडलं तर आपण एक दोन चमचे दूध ॲड करून त्याचा व्यवस्थित असा डो किंवा असा गोळा तयार करून घेऊ शकतो. आता आपण एका डिशला तूप लावून तिला ग्रीस करून घेऊ. अशा पद्धतीने तूप लावायचं आणि ती छान अशी ग्रीस करून घ्यायची आणि त्याला छोटे पेढ्यांसारखे गोळे बनवून त्याची nankhatai हातावर थापून घ्यायची.
असे छोटे छोटे पेढे बनवून असे हातावर असे थापून घ्यायचे आणि अशा थोड्या थोड्या अंतरावर तिला सेट करायची. अशा पद्धतीने आपण सगळ्या nankhatai बनवून घेऊ. अशा पद्धतीने आपले हे गोळे तयार करून झाले. पेढे थापून त्याला चाकूने असे क्रॉस करायचे. सगळ्या नानखटाईंवर असे क्रॉस करून घ्यायची. एक छान डिझाईनही तयार होते. आणि मग त्यावर आपण बदामाचे काप टाकणार आहेत. तुम्ही पिस्ता किंवा अक्रोड वगैरेही टाकू शकता. आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स आपण टाकायचे आणि ते थोडेसे प्रेस करायचे म्हणजे ते पडणार नाही. आणि थोड्या अंतराने nankhatai ठेवली की ती पसरते, थोडीशी फुलते, म्हणून मग ते एकमेकाला चिपकत नाही. हे आपले nankhatai आपली बेक करून घ्यायची आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, खूप हाय करायचा नाही आहे. आणि न दहा मिनटानंतर एकदा चेक करून पुन्हा एक पाच मिनटं ठेवायची आणि मग आपली nankhatai आपण चेक करून घेऊ. जी nankhatai बनवली ती आता ब्राऊन होत आली आहे. तिला आपण थंड करून
किती सुंदर ब्राऊन कलर झालाय. आपली nankhatai रेडी आहे. चला तर मग बघूया.